नमस्कार, आज बनवू आपण सोयाबीनच्या वड्या. तर काय काय साहित्य घेतलं दाखवते तुम्हाला. मी सगळं पहिलंच तयार करेल. कांदा, टमाटर, लसण आहे, मिरची पावडर, मीठ आणि सांबार, गरम मसाला, एव्हरेस्ट मसाला, लक्ष्मी मसाला आणि हळद. पाहून घ्या. सोयाबीनची वडी बनवणार आहे तर पॅकिंग आणले मी. सोयाबीनची वडी खुल्ली पण चांगली असती म्हणा, पण मी ही आणली. आपल्या गावाकडे पॅकिंगची भेटत नाही, इकडे भेटते. आणि भावांनो बहिणींनो, आता पाणी गरम करायला लागले मी सोयाबीनच्या वडी बनवायसाठी. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते तर नक्की सांगा जा कमेंटमध्ये. गरम झाला, आता याच्यात मी सोयाबीनच्या वड्या टाकते. मिरच्या कापायला घ्या, त्याच्या पप्पाला मिरच्या लागतात खायला, तर तळायच्या त्या मला. आता गरम पाणी नव्हतं केलं, तुम्हाला दाखवलं होतं. लवकर फुलत नाही ते. आता डबल गॅस चालू करायला, लवकर भिजत नाही तर आपल्या इकडच्या वाणी या वड्या. त्याचे पप्पा खात नाही तर सोयाबीनच्या वड्या, त्याच्या पप्पाला भेंड्या बनवल्या, त्याला आवडत नाही सोयाबीनच्या वड्या. आम्हाला दोघा माझ्या लेकराला आवडते. इकडच्या सोयाबीनच्या वड्या लय चांगल्या आहेत, मस्त लागतात लगेच. झाल्या आता त्या तयार. आता याच्यात काढून घेते, मग या पिळून घेते आता पाण्यात. रश्यावाल्या नाही करायच्या, नुसते तेलात आरत परत करणार आहे. लगे अशा पिळून घ्यायच्या या.
आता झाले आपल्या पिळणं. आता कापून घेते मी चाकून ते. म्हणजे मसाले घुसतेत मग याच्यात, त्याच्यामुळं कापून घ्यायला लागले. आणि असे टाकले मग सगळ्यालेच तर मग मसाला घुसत नाही. आणि सोयाबीनच्या वड्या पण गरम गरमच खायला चांगल्या लागतात ह्या. हर्षूची इच्छा होती सोयाबीनच्या वड्याची भाजी खायची भावांनो बहिणींनो. झाले आता आपलं कापणं तयार. आता हे कढईतलं पाणी काढून घेते. कढई धुवून घेतली. आता आपण भाजी करायला सुरुवात करू. पाथे काय राहिले का इसरून तर. तेल टाकायला लागले, थोडं पाणी राहिले वाटलंय तर ते उडायला लागले. आता मिरच्या तळायला लागले. त्याच्या पप्पान 2 दिवस झाले आणून दिल्या, मी काय तळल्या नाही. आम्ही काय दोघं माय लेकरं खात नाही, तेच मिरच्या खाते. तळल्या नाही का म्हणे, म्हणलं राहिल्या तळायच्या, तर म्हणे आज घे तळून. मग आता हे लाल तळायला लागले. पिळून घेते या कढईत. सांबाराचा पत्तर चिटकेल होतं त्यात.
लय लंबाल्या मिरच्या आणल्या त्या, थोडे लहान लहान पाहिजेत. कमीच गॅस करते, तेल उडायला लागले त्या मिरच्यामुळे. आणि इकडच्या मिरच्या तर आधीच जर मीठ टाकलं ना तर लय पाणी सुटतंय. जेव्हा खायचं असलं तेव्हा मीठ टाकतेत मग ते. ते काढून घेतले. आता भाजी करायला सुरुवात करते मी. आता कांदा टाकते. आणि भावांनो बहिणींनो, रेसिपी कशी वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता कांद्याला फिरवून देऊन घेते. आज रेसिपी सोयाबीनच्या वड्याची. आपल्याला काय शिल्लक पाणी नाही टाकायचं त्याच्यात, तेलातच होऊ द्यायच्यात मला त्या आरत परत करणार आहे. कांदा तयार व्हायला लागलाय आता आपला. भावांनो बहिणींनो, बाहेर गणपती बसेले तर आता तर असाच आवाज येत राहील थोडा. आता आता लागला आपला कांदा तयार व्हायला. आवाज येतोय बाहेर लेकरायचा. आता ते गणपती बसेले तर लेकरं बाहेर. आता टमाटे टाकायले, टमाट्याला होऊ देते थोडं आणि त्याच्यानंतर मग आपण हे मसाले घेतल्यावर टाकू. आता पहिलं तर साहित्य दाखवेलच आहे तुम्हाला काय काय घेतलं. आता टमाट्याला होऊ देते. पहिलं साहित्य तुम्हाला सगळं दाखवेल काय काय घेतलं मी. अजून काय आपलं टमाटर झालं. आता टाकू आपण हे मसाले घेतलेले सगळे. मीठ हा सगळं तुम्हाला तर दाखवेलच मी काय काय घेतलेले म्हणून.
आता टाकायले सांबार. आता सोयाबीनच्या वड्या टाकल्या. आता देते फिरवून. थोडं पाणी टाकू आपण शिजायसाठी. ते थोडं टाकायचे. सुक्या बनवायच्या त्या, रशावाल्या नाही बनवायच्या. शिजायसाठी टाकलं. आता तुम्हाला शिजवल्यावर दाखवते भाजीला. बहिणींनो, झाली आपली भाजी तयार. कशी वाटली तुम्हाला सोयाबीन वड्याची भाजी तर नक्की सांगा कमेंट मध्ये. झाकण ठेवते आता भाजीवर आणि भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.